नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर काही दिवसापूर्वी कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळत होती. तर बारा ते तेरा रुपयापर्यंत देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळत होते. परंतु एक दोन ते तीन दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा होताना पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये पाहिले तर पाहिजे तशी आवक देखील नाही आहे, परंतु बाजारभाव उतरण्याचं कारण जर पाहिलं तर साधारणतः भरपूर शेतकऱ्यांचे कांदा मार्केटमध्ये येण्यासाठी सुरुवात झालेली आहे पाहायला मिळते. तर एखाद दुसरा सुट्टीचा दिवस जर आला तर मार्केट पूर्णपणे आपल्याला ढासळलेलं पाहायला मिळतं, कारण सुट्टीच्या दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. याचा देखील आपल्याला परिणाम कांद्याच्या दरावरती पाहायला मिळतो. तसेच आवक मर्यादित असून कांद्याच्या दरामध्ये आज उच्चांकी बाजारभाव जे आहे ते अठरा रुपयापर्यंत पाहायला होतं. हलके माल जे आहे ते तेरा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर त्याचबरोबर तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्यासाठी काय दर पाहायला होते. कांद्याची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर गावरान कांदे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तेरा रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर कांद्याची क्वालिटी आपण पाहू शकता, कलरनुसार आपल्याला दर हे आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांदा नासण्याचं प्रमाण देखील नवीन कांद्यामध्ये पाहायला मिळते. गावरान तसेच हळीव कांद्याची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये पूर्णपणे आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. एखाद दुसरं वक्कल कुठेतरी पाहायला मिळते. तर चिंगळी कांदा पाहायला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता या का कांद्यासाठी आठ ते बारा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर एकदम लहान चिंगळी कांद्यासाठी चार ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते, तर दरही आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर गोल्टी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर तेरा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला बरेच दिवसापासून उच्चांकी पाहायला मिळत होते, परंतु एक आठ दहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात घसरण कांद्याच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.